रामराम शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम बातमी आली की कांद्याची निर्यातबंदी हटवली गेली, 3 लाख मेट्रिक टन कांदा हा निर्यात होणार. मित्रांनो, त्यानंतर पुन्हा बातमी आली की कांद्याची निर्यातबंदी 31 मार्चपर्यंत कायम असणार. त्यानंतर पुन्हा बातमी आली 54,760 मेट्रिक टन कांदा निर्यात होणार. तर मित्रांनो, नेमकं काय चालू आहे सविस्तरपणे पाहूयात. मित्रांनो, भारताजवळील 6 देशाच्या मागणीनुसार त्यांना 3 लाख मेट्रिक टन कांदा निर्यात करण्याचा निर्णय केंद्रीय मंत्र्याच्या उपस्थितीत घेतल्यानंतर काही क्षणात कांदा निर्यात बंदीची बातमी ही माध्यमात झळकली. त्यापाठोपाठ महाराष्ट्रातील काही मंत्री, लोकप्रतिनिधींनी माध्यमांना उत्साही प्रतिक्रिया देत त्याचे श्रेय घेण्याचा प्रकारही दिसून आला. दरम्यान या बातम्यानंतर किरकोळ बाजारातील विशेषतः उत्तरेकडील कांदा बाजारभाव 35 ते 40 रुपये प्रति किलोपर्यंत गेल्याने महागाई नियंत्रणात आणण्यासाठी ग्राहक संरक्षण मंत्रालयाने तातडीने पावले उचलले आणि या विभागाचे सचिव रोहित कुमार सिंग यांनी कांदा निर्यात बंदी 31 मार्च 2024पर्यंत कायम राहील असे वक्तव्य केले. त्यानंतर महाराष्ट्रातील मंत्री तोंडघशी पडून शेतकऱ्यांचा रोष त्यांच्यावर गेला. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर असे सार्वजनिक प्रतिमाभंजन होणे हे परवडणारे नसल्याने त्यातील काही मंत्री केंद्रातील एका पॉवरफुल मंत्र्याला भेटले आणि त्यांनी राज्यातील शेतकऱ्यांच्या रोषाबाबत सांगितले. एका बाजूला दिल्लीच्या सीमावर शेतकऱ्यांचे जोरदार आंदोलन सुरू असताना महाराष्ट्रासारख्या इतर राज्यातील शेतकऱ्यांचा रोष अंगलोट येऊ शकतो हे त्या चाणक्य केंद्रीय मंत्र्याने ओळखले. त्यानंतर त्यांनी ग्राहक संरक्षण सचिवाची हजेरी घेत त्यांना निर्यातीबद्दल आदेश दिले, अशी चर्चा राजकीय वर्तुळात होताना दिसत आहे. या केंद्रीय मंत्र्याच्या आदेशाने सचिवाची कोंडी झाली आणि तातडीने 54,760 मेट्रिक टन कांदा निर्यातीच्या परवानगीबाबत अधिकृत वक्तव्य जारी केले. सध्या हा विषय राजकीय चर्चेचा झाला असून नाही नेत्यांनी डॅमेज कंट्रोलसाठी हा पाठपुरावा केल्याचे बोलले जात आहे. दुसरीकडे निर्यातबंदी उठवणे आणि पुन्हा लादण्याच्या प्रकारामुळे कांदा उत्पादक शेतकरी नाराज झाला असून त्याचा रोष अजूनही नेते मंडळीवर दिसत आहे. आगामी निवडणुका म्हणून आम्ही हा राग सत्ताधाऱ्यांना दाखवून देऊ असे शेतकरी नेते व शेतकरी आता सांगत आहे. सध्या सोशल मीडियावर याबाबत चर्चा होत असून निर्यातबंदीचा गोंधळ अजूनही सावरण्याची स्थिती नसल्याचे चित्र आहे. आता घेतलेल्या 54,000 टन निर्यातीच्या निर्णयाचा फायदा शेतकऱ्यांना काहीच होणार नाही. त्यामुळे कांदा बाजारभाव वाढण्याची शक्यता वाटत नाही. कांदा निर्यातीचा हा निर्णय शेतकऱ्यासाठी नसून राज्यातील नेत्यासाठी घेतल्यासारखा वाटतोय. शेतकऱ्यांच्या केंद्रीय मंत्री, खासदार, नेत्यावरील रोष कमी व्हावा म्हणून केलेला हा प्रकार दिसत आहे असं मत निलेश शेडगे तालुका अध्यक्ष शेतकरी संघटना श्रीरामपूर यांनी व्यक्त केलं. तर सध्या जो काही 54,760 टन कांदा निर्यात होण्याबाबत बोलले जात आहे त्याचे कुठलेही अधिकृत नोटिफिकेशन सरकारने काढलेले नाही, त्यामुळे याबाबत संभ्रम आहे. लवकरच नवा उन्हाळी कांदा बाजारात येणार असल्याने सध्या तरी कांद्याची टंचाई नाही, त्यामुळे निर्यातीसह विविध निर्बंध कांद्यावर लावणे म्हणजे हा शेतकऱ्यावर सरकारने टाकलेला एक प्रकारचा दरोडाच आहे. सरकारी धोरणामुळे यंदा कांदा उत्पादक शेतकऱ्याचे किमान 10 ते 15 हजार कोटी रुपयाचे नुकसान झाले आहे. केवळ काही हजार टन निर्यात परवानगी देण्यापेक्षा सरकारने कुठलेही अटीशर्ती न लादता कांदा निर्यात पूर्णपणे खुली करावी अशी मागणी भारत दिगोळे अध्यक्ष महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटना यांनी केला आहे. तर मित्रांनो, या कांदा निर्यात बंदीच्या सर्व प्रकारावर आपलं नेमकं काय मत आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की टाकायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.